होस तर बारावी शिकूस तर बोटे महाराज फार अवघड जीवन आहे. बैठ साहेब, आपण सगळेजण पाहतो की या लेकरांचं जीवन, एक लेकरू चुकलं, एक लेकर आयुष्यातून चुकलं, नीट शिक्षण घेऊ शकलं नाही, तुम तुम्ही कमावलेलं सगळं वाया गेलं. एक जर चांगला मुलगा तुमचा नाही निघाला तर काय कमवून करायचं त्याच्यासाठी, सगळं घालवणार आहे तो. म्हणून न कमवता त्याचं जीवन घडवता येईल तितकं घडवण्याचा तुमच्या माझ्या जीवनामध्ये प्रयत्न केला पाहिजे. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती.
भावेन प्रीती.
आईला सगळं त्या लेकराचं सर्वस्व असतं, पण आई नेमकं हित चुकते लेकराचं. हित नाही ठावी जननी जनका, दावी ती लौकिकाचार ते. तुम्हाला खरं त्यांचं हित कशात आहे माहीतच नाही. त्यांचं हित शिक्षणामध्ये, त्यांचं हित सत्य ज्ञानामध्ये, त्यांचं हित तुम्ही त्याला सन्मार्ग दाखवण्यामध्ये, त्याच्या संगतीकडे लक्ष ठेवण्यामध्ये. कितीतरी चांगली चांगली मुलं आयुष्यातून मातीमोल झाली का? संगत चुकली. म्हणून माता आई बापांचं वडिलांचं काम आहे, बाहेर गेलेला मुलगा किती वाजता येतोय, कोणाबरोबर गेलाय, गेलाय तो कसला आहे, त्याचं राहणं वागणं आचार विचार संस्कार कसे, असं जर चुकीचं कोणी मुलगा असेल तर त्याच्या संगतीत आपला मुलगा ठेवू नका, माती करू नका त्या मुलाची. हा, लक्षात ठेवला का? ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, साधू तो नाडला कुसंगतीने. जगामध्ये सगळ्यात कठीण हिरा नावाचा धातू आहे, कशाने फोडला तर फुटत नाही. आलं का लक्षात? हिरा ठेविता ऐरणी, वाचे मारिता जो घनी. एखाद्या ऐरणीवर हिरा नावाची धातू वस्तू ठेवायची आणि वरून त्याच लोखंडाच्या घनाने मारायची, एक तर ती निसटून जाईल, एक तर ऐरणीत घुसल, नाही तर घनात घुसल, पण हिऱ्याचा तुकडाही फुटणार कशाने? ऐरणीने. तर तोच मौल्यवान आणि कठीण हिरा. नालायक असणाऱ्या ढेकणाच्या संगतीचा नुसता स्पर्श झाला. ढेकणं माहिती सगळ्याला आपल्याला, आपण लहानपणी सगळ्यांनी ढेकणाचा अनुभव घेतलेला आहे. अलीकडच्या पोराला ढेकणं सांगितलं की ते हसत येत, आम्ही बघितलेच नाही, म्हणजे कुठं ढेकणंच राहिलेलं आहे. त्या ढेकणाच्या संगतीमध्ये हिऱ्याचा भुगा होऊन जातो नुसत्या स्पर्शाने. आमची पोरं हिरे येत, आमचे पोरं हिरे आहेत, त्यांना ढेकणाच्या संगतीत जाऊ देऊ नका, ते सांभाळा. मुलं चांगले निघले की आपोआप सगळं काय. आणि एक भोळसटपणा साडू सोडून द्या. साधू संतांचे अभंग वाचल्याने मुलांचं नुकसान होईल, डोक्यात ठेवू नका. साधू संतांचे चार दोन अभंग त्यांच्याकडून पाठ करून घ्या. मी तो पाठक महाराज दररोज मुलांना एक उपक्रम दिलाय. अडीच हजार शिवाजी विद्यालयात मुलं आहेत, त्यांना एकच सांगितलंय, बरं का बापू, सकाळी उठायला स्नान करून शाळेत यायला लागला की पहिलं आईचं दर्शन घेऊन यायचं.
तुम्ही बघा ना, नुसतं आईचं दर्शन घेऊन येणारा, रोज आईचं दर्शन घेणारा पोरगा त्याच्या जन्मात वाया गेला तर आपल्याला पुन्हा भेटायला यायचं. दर्शन पण आईचं घेतलं पाहिजे त्याने. आईचा दर्शन घेणारा मुलगा बनवा का, हा संस्कार छत्रपती शिवाजी राजाचा आहे. हा जगदीश्वराच्या दर्शनाला जाण्याच्या अगोदर शिवाजी राजे राजमाता जिजाऊ मासाहेबाचं दर्शन घ्यायचे, म्हणून जगात आदर्श. हा किती ताकद आहे आईच्या आशीर्वादामध्ये. आमच्या मुलाला आम्ही हे का शिकवत नाही? बऱ्याच मुलांना पुन्हा पुन्हा सांगावं लागतं, घेतलं का दर्शन? मी मुद्दाम विचारतो त्यांना, घेतलं का आई बापाचं दर्शन? ते थोडा वेळ हसते, सर हा आमच्याकडे ती सवयच नाही. अरे बाबा लाव ना आता, हा घरी नसेल सवय आता लाव. आईबापाच्या दर्शनाची सवय आज लावा. आपणच आपल्या आई वडिलाच्या दर्शनाने त्यांच्या पुढे तो आदर्श ठेवण्याचा प्रयत्न करा. मुलं ही तुमची संपत्ती नाही, चांगले मुलं ही राष्ट्राची संपत्ती आहे. आलं का लक्षामध्ये? आणि दुर्जन मुलं ही राष्ट्रावर आलेली विपत्ती आहे. भयानक परिस्थिती आजच्या काळामध्ये. काही चांगला ज्ञानी मुलगा बनवू का न बनवू, त्याच्यापेक्षा सद्गुणी बनवणं फार महत्वाचं झालं आजच्या काळात. आलं लक्षात? म्हणून आपली मुलं ह्या संपत्तीच्या दृष्टीने पहा. त्यांना रोज चार ओव्या, रोज चार अभंग पाठ करण्याचं नका का करीना, पण वाचायला ठेवा. कळल. बऱ्याच जणांची तक्रार आहे बरं का, आम्हाला ज्ञानेश्वरी वाचायला घेतो पण कळतच नाही. कुणाला कळली ती? <laughs> ज्याने आयुष्य ज्ञानेश्वरी पाठ केली त्यालाही कळली नाही. हा, पण ती माऊली आहे. हा, लहान मुल जसं आईला झटे मारून दूध पितं ना, तसं ज्ञानेश्वरीला झटा, ती माऊली प्रसन्न होईल आणि उद्या आपल्याला काही ना काही कळल्याशिवाय, अमृत प्राशन केल्याशिवाय राहणार नाही. प्रयत्न एवढा करा, साधू संतांचे विचार आचरणात आणा, जपा, साधा. आणि सगळ्यांना विनंती, कुणी जर इथं माळ करी नसेल तर माळ घाला, मांसाहार कटाक्षाने टाळा. बुद्धीची जर दोष बदलायचे असतील तर आपण मांसाहार त्याज्य ठरवला पाहिजे, कारण आहार आणि विहाराने तुमची बुद्धी बनते. युक्त आहार विहार नेम इंद्रियाशी सार, नसावी बासर निद्रा बहुभाषण. युक्त प्रकारचं साधू संतांच्या मार्गदर्शनाचं जीवन असावं. मांसाहारासारखं दूर फार अगदी हे राक्षसी जीवनाचा त्याज्य ठरवावं आणि आपण होईल तेवढा साधू संतांच्या विचारातून आपलं जीवन मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न करावा. बघा, संतांच्या विचार सुखातही आपल्याला विचलित होऊ देत नाहीत आणि दुःखातही आपलं धैर्य कमी होऊ देत नाहीत. याला संत विचार म्हणतात. चिरकाल शाश्वत विचार आहे. या शाश्वत विचाराला थोडंसं अंगीकारण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करू. आणि मुलं ही संपत्ती आहे, या अनुषंगाने त्यांना चार दोन का होईना अभंग पाठ करण्याचा शिकवण देऊ. कारण मी एक उदाहरण सांगतो आणि सेवा पूर्ण करतो. आपल्या भारतातला पहिला परम महासंगणक तयार करणारे डॉक्टर विजय भटकर यांना एका म्हणजे ज्यावेळी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ची गोष्ट आहे ती, राजीव गांधी पंतप्रधान होते आणि भारताला संगणकाची नितांत गरज, त्या काळात फक्त अमेरिकेकडे श्री तुकोबा आणि ज्ञानोबांना.
कमाल आहे का नाही? तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? ह्याचं सगळं श्रेय त्यांनी तुकोबरायांना ज्ञानोबरायांना दिलं. का? कारण माझे वडील ज्यावेळी अवतावर बसून मला तुकोबांचे अभंग ऐकवायचे, ज्ञानोबरायांच्या ओव्या ऐकवायचे, तेव्हा त्याच्यामध्ये असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, या अभंगाचा परिणाम झाला आणि मी या जगाला, भारतातल्या लोकांना सुखी करू शकलो. एवढी मोठी कृतार्थता ते वे साधू संत मोठ महा. तुम्ही सर्व चाटे महाराज, तुम्हा सर्व माता पित्याच्या चरणी सेवा समर्पित करतो. जगद्गुरु तुकोबाराय आपल्या सर्वांना एकच संदेश देतात, स्वर्गाच्या भानगडीत पडू नका.
जय जय रामकृष्ण हरीचं घेतलं का नाही?
बहिक साहेब बहिरंग.
तुका म्हणे
पावतनी, तुका म्हणे पावतनी, तुका म्हणे पावतनी, तुका म्हणे पावतनी, तुका म्हणे पावतनी, तुका म्हणे पावतनी,
दास दास.
विठोबाचे विठोबाचे.
दास विठोबाचे दास विठो दा
भाऊ हे जरा रा रमले की ह्यांचं काय सांगता येत नाही.
जय शनी महाराज स्वामी, जय शनी महाराज, जय शनी महाराज स्वामी, जय शनी महाराज,
सगळ्यांनी म्हणा. जय शनी महाराज स्वामी, जय शनी महाराज, जय शनी महाराज स्वामी, जय शनी महाराज,
जय शनी महाराज स्वामी, जय शनी महाराज, जय शनी महाराज स्वामी, जय शनी महाराज,
जय शनी महाराज स्वामी, जय शनी
जय शनी महाराज स्वामी, जय शनी महाराज,
जय शनी महाराज स्वामी, जय शनी महाराज,
जय शनी महाराज स्वामी, जय शनी महाराज,
जय शनी महाराज स्वामी, जय शनी महाराज, जय शनी महाराज स्वामी जय शनी महाराज.
जय शनी महाराज स्वामी जय शनी महाराज, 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 जय शनी महाराज स्वामी जय शनी महाराज. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
फक्त दोन मिनिट बघा. आज शनी जन्मोत्सवानिमित्त सुरू असणारा कीर्तन महोत्सवामध्ये ते जरी म्हणत असले मी कीर्तनकार नाही काही नाही, तरी महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असे कीर्तनकार आणि माझे सासरे आहेत, आदर्श शिक्षक आहेत आणि बीडमधील सुप्रसिद्ध जे विद्यालय शिवाजी विद्यालय तिचे ते उपमुख्याध्यापक या पदावर कार्यरत असणार आहेत. सुंदर सेवा काय असते, अभंगाच्या चरणाच्या शब्दाच्याही एक शब्द सुद्धा बाहेर नाही आणि एक शब्दही इकडं तिकडं नाही. अगदी दोरीमध्ये आम्हाला शिक्षकाला शिकवताना पाठ कसा घ्यायचा हे शिकवत असतात. म्हणून ही अत्यंत उत्कृष्ट अशी सेवा आपण या ठिकाणी दिली. शनी महाराज देवस्थानच्या विनंतीला मान देऊन अत्यंत छोट्या या उपक्रमामध्ये आपण सेवा दिली महाराजांनी, त्याबद्दल मी देवस्थानच्या वतीनं त्यांचे कोटी कोटी आभार मानतो आणि उपस्थितांना विनंती की जोरदार टाळ्यांनी महाराजांचं अभिनंदन करूया. धन्यवाद महाराज. ज्यावेळेस आम्ही बोलू, आता मी जावई, मी हक्काने कधी बोलू शकतो, त्याच्यामुळे त्याचं काही हे नाही, एवढं आहे. खूप प्रेम आहे त्यांचं. आणि उद्याच्या फक्त नियोजन सांगतो. उद्या उद्या शनी जन्मोत्सव आहे, आनंदाचा क्षण आहे. उद्या बरोबर आपलं जे दैनंदिन कार्यक्रम आहे तसे होतील. एक ते पाच या काळामध्ये आपली भागवत कथा सुद्धा होईल. पुन्हा पाच वाजता भा हे सुद्धा होणार आहे, बरोबर आहे ना भाऊ? सहाला सहाला होणार आहे. दोन ते सहा या वेळेत म्हणजे तेलधारा किंवा त्याला महारुद्राभिषेक म्हणतात तो होणार आहे. बरोबर सहा वाजता शनी जन्मोत्सव होईल आणि त्याच्यानंतर आपली नगर प्रदक्षिणा होईल. या पद्धतीने कार्यक्रम होईल आणि नंतर बरोबर हरिपाठ आहे आणि सहा ते आठ श्रीकृष्ण महाराज ओबाळे यांची कीर्तन सेवा आहे. आता मी कसं सांगू माझी म्हणून, आहे का नाही? असं रात्रीच महाराजांनी सांगितलं ना, मी जमत नाही. आठ ते दहा, सॉरी हा आठ ते दहा. आणि बरोबर उद्या दुसरा एक उपक्रम आहे दहा ते अकरा या वेळेत. त्या दिवशी जसं भारूड होतं ना, कबीरपंथी भजन जालना जिल्ह्यातून हे भाऊ म्हणजे खूप डेंजर मूर्ती बर का, सगळ्याला वाटतं की असं आहे, पण तसं नाही. त्यांनी जालन्यामधून लोक शोधून या ठिकाणी उद्या कबीरपंथी भजन होणार आहे, त्याचा सुद्धा म्हणजे उद्याच्याला दिवसभर सगळा शनी भगवंताच्या नावाने जागरच आहे, सगळा गोंधळच आहे. या पद्धतीने कार्यक्रम आहे. ज्याला ज्याला जसं शक्य आहे त्या पद्धतीने सर्वांनी सहभागी व्हा, सर्वांना सांगा, या पद्धतीने तुम्हाला विनंती करतो आणि उपस्थित राहिल्याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप आभार मानतो. आणि या ठिकाणी आजची कार्यक्रम ही सेवा संपलेली आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, शनी भगवान की जय.
श्री ज्ञानदेव.
हा बघा इकडं थोडी स्माईल द्या.
भैया, थोडं इकडे राहा ना.
हो, एकच मिनिट.
थोडस फक्त मला एक.
मी तिकडे गेलं की लगेच फोटो काढा. थांबा दोन मिनिटं.
तुमचं तर घ्यायचंच आहे हो. तुमचं घेतलं ना मस्त, तुमचं हेच घेतलं, काय म्हणतात, आवाज आवाज. चालू व्हिडिओ माझा युट्यूबला टाकायचा आहे सगळं.
शिवाजीराव या ना. ए अविनाश, ए अविनाश, मोबाईल ये ना इकडे.